अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
स्वर्गीय दशरथजी तिवरे यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा संपन्न. रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांचं सुश्रव्य असं प्रवचन. शहापूर तालुक्यासह ठाणे जिल्ह्यातील दूरदृष्टी असलेले अभ्यासू आणि लोकभिमुख नेते स्वर्गीय दशरथजी तिवरे साहेब यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा वैश्यवाणी समाज हॉल, शहापूर येथे संपन्न झाला. यावेळी राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कृषी आणि सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. या प्रसंगी रामायणाचार्य ढोक महाराज यांचं सुश्रव्य असं प्रवचन झालं. या कार्यक्रमात तालुक्यातील वारकरी सेवाभावी सन्मान करण्यात आला. अनेक मान्यवरांनी स्वर्गीय दशरथजी तिवरे साहेबांच्या स्मृतींना उजाळा दिला. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.